एक मिनिट.
तुम्ही उभे राहा.
जास्त कौतुक केलं की झाडं टिकत नाही.
तुम्ही करा ना.
नाही, तुमच्या मोबाईलला जा तुम्ही.
बोला छत्रपती शिवाजी
महाराज की जय.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आज शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने पाचोरा भडगाव मतदारसंघातील आमचे सर्व निष्ठावंत शिवसैनिकांनी आज उद्धव साहेबांचा वाढदिवस मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा केला. या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही इथे कावड यात्रेमधील जेवढे भाविक आहेत त्या भाविकांना दुधाचा प्रसाद आम्ही इथे दिला आणि बांबरूड येथील महादेवाच्या मंदिरात महाआरतीचं आयोजन केलं होतं आणि आम्ही काही वृक्षारोपणाचा पण कार्यक्रम इथे घेतलेला आहे. अशा पद्धतीने आमच्या शिवसैनिकांनी आणि युवा सेना, महिला आघाडी सगळ्यांनी उद्धव साहेबांचा वाढदिवस हा अतिशय आनंदाने आणि उत्साहाने साजरा केलेला आहे. ह्या निमित्ताने मी उद्धव साहेबांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देते. त्यांचं निरोगी आयुष्य राहावं आणि पुढील भविष्यामध्ये अतिशय आम्हाला सगळ्यांना चांगलं यश मिळावं असं परमेश्वराचरणी आम्ही प्रार्थना केलेली आहे. पुनश्च एकदा उद्धव साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते.